कोण आहे? मी देतो तुम्हाला, मी सगळं देतो.
हात दाखवला की हात
ठीक है.
लोकांच्यासाठी, ज्यांना या हाताला लोकांची साथ आहे त्या लोकांसाठी भरपूर करणार आणि बोट दाखवायचं म्हणजे बोट काय दाखव
कौन आहे? काय अपील करणार आहात सगळ्यांना, मतदानासाठी बाहेर पडा, मतदान करा, काय करणार?
एवढंच सांगून हा आपला अधिकार आहे, तो संविधानाने आपल्याला दिला आहे.
खाली घ्या जरा बूम.
तुमच्या लोकांनी जर आले नाही मतदान तर कसं मला सांगणार, कसं लोकांना कळणार? चुकीचा उमेदवार निवडून आला तर त्यावेळेस फक्त पश्चाताप राहतो आपल्या वर्गाशी. मग म्हणतो की आपण गेलो असतो बरं झालं असतं. पश्चाताप करायची काय काळजी नाही, लोकांनी मतदान आलं पाहिजे. आज जसं मी कोणाचा मुलगा आहे तसं त्यांचे सुद्धा घरात कुटुंब आहेत, मुलं आहेत, त्यांची काळजी करणं, त्यांना तुम्ही विकास कामापासून ते वंचित ठेवलं तर उद्या तुम्ही जबाबदार असणार आणि तसं होऊ नये म्हणून प्रत्येकाने मताचा हक्क हा बजावला पाहिजे. तसं ह्या ठिकाणी आईसाहेब असतील, धनंजयराजे असतील, मी असेल, आम्ही जसं बजावलं तसं प्रत्येकाने बजावलं पाहिजे, एवढंच मला सांगायचं.
एक.